Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
मंगळवार दिनांक 27/1/2026 रोजी परंडा पोलीस स्टेशन हद्दीतील रुई, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव येथे पहाटे 5:45 वाजेच्या सुमारास 4 ते 5 चोर पांढऱ्या रंगाच्या स्कॉर्पिओ गाडीतून चोरीच्या उद्देशाने आलेले आहेत आणि गावातील बऱ्याच शेतकऱ्यांच्या नदीपात्रातील मोटरची केबल चोरून इतर आरोपी स्कॉर्पिओ गाडीतून निघून गेले आणि एक आरोपी ती केबल जाळून त्याच्यातील तांब्याची तार वेगळी करत शेजारील शेतामध्ये बसला होता. गावातील संतोष व्यवहारे यांना एका शेतामध्ये जाळा दिसला असता त्यांनी त्या व्यक्तीला जाऊन विचारणा केली असता तो गडबडला, घाबरला आणि उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला की माझे शेत आहे, नांगरायचे आहे, त्यामुळे तुराट्या जाळत आहे असे तो सांगत होता. त्यांना शंका आली, कारण त्यांना माहीत होते शेत कोणाचे आहे आणि त्यामुळे त्यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेता ही माहिती तात्काळ गावचे माजी उपसरपंच सुमित राजेंद्र लिंकर पाटील यांना कळवली आणि त्यांनी ग्राम सुरक्षा यंत्रणेच्या हेल्पलाईन 18002703600 नंबरवरून सर्व गावाला आणि परंडा पोलीस स्टेशनला कळवली. त्यामुळे तात्काळ रुई ग्रामस्थ व परंडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आसाराम चोरमले साहेब यांच्या आदेशान्वये परंडा पोलीस स्टेशनची नाईट राऊंडची गाडी घटनास्थळी दाखल झाली. गावकरी घटनास्थळी दाखल झालेले आहेत हे लक्षात येताच तो चोर शेतातील उसामध्ये पळून गेला, परंतु गावकऱ्यांनी एकत्र येत पाठलाग करून उसाच्या आतमध्ये जाऊन चोराला पकडले आणि त्याच्याकडून टू व्हीलरसह पोलिसांच्या स्वाधीन केले. सदर घटनास्थळी सदर बीटचे बीट अंमलदार विश्वनाथ शिंदे, भुजंगराव आडसूळ, साधू शेवाळे, पोलीस पाटील विलास पाटील, माजी उपसरपंच सुमित लिंकर पाटील, संतोष व्यवहारे यांच्यासह रुई ग्रामस्थ उपस्थित होते. रुई ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत अधिकारी व पोलीस पाटील यांच्या प्रयत्नातून गावात ग्रामसुरक्षा यंत्रणा प्रभावी राबवली जात आहे. आजवर रुई गावात ग्रामसुरक्षा यंत्रणेचा विविध सूचना देण्यासाठी 17 वेळा वापर करण्यात आला आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी विजय शेवाळे, परंडा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.